हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर गेले 2 दिवसापासून ना विहानची ड्रायफ्रूटची पावडर संपली आणि मला ती बनवायची आणि नेमकं ना मी डेली विसरूनच जायला लागले. मग माझ्या नेक्स्ट डे सकाळी जेव्हा त्याचं खाऊ बनवायचं असतं तेव्हा लक्षात आहे, शट यार परत विसरली असं होतं आहे माझं. आज म्हटलं पटकन जी काही कामं आहेत ना ती लवकर आवरून घेते आणि तो जेव्हा झोपतो ना तेव्हा मी पटकन बनवून घेते. मग मी सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे बाजूला काढून ठेवलेले आहेतच, तर आता लगेच ते ड्राय रोस्ट करते आणि मग ते बनवून घेते मी. कारण ना काय होतं ना, आता अगोदर कसं करायची मी ह्याच्यामधून द्यायची नाचणी सत्वामध्ये किंवा ते तांदळाचं झालं त्याच्यामध्ये घालून द्यायची, पण आता मी थोडं चेंज केलं आहे. काय करते मी एक एक म्हणजे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत ना, पहिला बदाम आणि काजू हे त्याला चांगलं भाजवतं, मग थोडं थोडं देऊन अशी त्याला आता सवय झाली, मग सगळं एकत्र मिक्स करून मग मी आता द्यायला लागली आहे. तर त्याचा शिरा बनवायचा असेल ना तेव्हा मग मला ते ड्रायफ्रूटची पावडर हवी होती, म्हटलं की अगोदर पटकन बनवून घ्यावी. तर चला तर मग पटकन बनवून घेऊ. आणि हो, जर तुम्ही देत असाल ना तर तुम्ही सगळे एकत्र मिक्स करून नका देऊ, कारण ड्रायफ्रूटची पण लहान बाळांना ॲलर्जी होऊ शकते. तुम्ही एक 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 करून द्या, मग ते तुमच्या बाळाला जर त्याच्यावर लक्ष ठेवायचं त्याच्या बॉडीवर की त्याला काही रॅशेस किंवा ड्रायफ्रूटची काही ॲलर्जी वगैरे होत नाही का. आपण सगळे एकत्र मिक्स करून दिल्याने काय होईल ना, कोणत्या ड्रायफ्रूटने जर त्याला ॲलर्जी होत असेल तर आपल्याला समजणार नाही. त्याच्यासाठी एक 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 करून द्यायचं, म्हणजे एक ड्रायफ्रूट द्यायचं आणि ते 5 दिवस सेम द्यायचं आणि मग बघायचं की त्याला काय कोणती ॲलर्जी किंवा पॉटी वगैरे असं काही होत नाही आहे ना. जर सेम त्याला ते पचत असेल तर आपण मग दुसरं ड्रायफ्रूट, असं सगळे ड्रायफ्रूट द्यायचे. आणि मग जेव्हा सगळे ड्रायफ्रूट झाले ना की आपण मग एकत्र मिक्स करून मग त्यांना ते देऊ शकतो. तर हे अगोदर पहिलं लक्षात घ्या, नाही तर एकत्र आपण कोणतीही गोष्ट, जे नवीन आई वडील असतात ना त्यांना पण असंच असतं, जेव्हा सेम माझं पण असंच होतं की पहिला देऊ की नको देऊ, देऊ की नको देऊ असं होतं. त्यामुळे मी अगोदर बदामने आम्ही स्टार्ट केलं होतं, बदाम नंतर काजू असं असं करत सगळे मग आम्ही आता सगळे देतोय. तर तुम्ही प्लीज देत असाल तर एक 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 द्या, सगळे एकदम नका देऊ. आणि मोस्ट ऑफ ना हे 7 महिन्याच्या नंतर द्यायला स्टार्ट करू शकतो आपण ड्रायफ्रूट्स. मला तर वाटतं पहिला आपण स्टार्टिंग बदामने केली पाहिजेत, तर आम्ही बदामनेच केली होती. तर आता मी सगळे ड्रायफ्रूट छान रोस्ट करून घेते. तर इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर मी मखाना भाजून घेते. तर ॲक्च्युली ना मखाना याच्यासाठी की मखानामध्ये ना खूप सारं म्हणजे असं सोडियम कमी आहे आणि त्याच्यामध्ये पोटॅशियम खूप आहे, त्यामुळे आपल्याला हार्टसाठी खूप चांगलं आहे. आणि मी अगोदर छान भाजून घेते.
ड्राय रोस्ट करणार आहे मी, तेल किंवा तूप वापरणार नाही आहे. त्याच्यानंतर हे बदाम आहे, बदाम घेते, थोडेसे पिस्ता, अक्रोड आणि काजू. हे सगळं ना छान मंद आचेवर भाजून घ्यायचे आपल्याला. तर इथं हे मी मंद आचेवर सगळं ड्राय रोस्ट करून घेत आहे. हे सगळं मी ड्राय रोस्टच करणार आहे, याच्यामध्ये तूप किंवा तेल मी यूज करणार नाही आहे. ड्राय रोस्ट केल्यामुळे काय होतं, आणि हे असं बनवलं नाही पण जवळजवळ मी हे जास्त नाही बनवते, एक 15 ते 20 दिवसाचंच बनवत आहे, कारण मग एक महिन्याच्या वरती बनवलं की ह्याची टेस्ट थोडी चेंज होऊ शकते, त्यामुळे आपण जास्त नाही बनवायचं, तेवढंच एक 15-20 दिवसाचं बनवून ठेवायचं. आता हे ड्रायफ्रूट्स ना देण्यामागचे खूप सारे कारणं आहेत लहान मुलांना. तर आपण बदाम ह्याच्यासाठी देतो की बदाममध्ये ना खूप सारे व्हिटॅमिन ई आहेत, त्यामुळे बाळाची स्किन जी आहे ना ती चांगली होण्याला मदत होते. आणि तसंच अक्रोडमध्ये पण ओमेगा 3 फॅट्स आहेत, ह्यामुळे बाळाचं डोकं वगैरे तेज व्हायला मदत होते. आणि सेम पिस्तामध्ये खूप सारे असे कॅल्शियम आहेत, त्यामुळे बाळाचे हाडे वगैरे मजबूत होण्याला मदत होते. त्याच्यानंतर हे थोडे काजू घेतलेले आहेत आणि मग हे मखाना आहेत, मखानाचे खूप सारे असे फायदे आहेत. मखाना ना हार्टसाठी खूप चांगला आहे. छान ड्राय रोस्ट झालेला आहे, हे थोडं मी थंड करून घेते आणि मग मिक्सरला बारीक करून घेते. तर इथे पाहू शकता हे जाडसर असं मी थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर हे मी एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे जवळजवळ 15 ते 20 दिवस होऊ शकतात. तर मिक्सरमधून काढल्या काढल्या थोडं गरम असतं, तर मी ते थंड करून माझ्याकडे हा हवाबंद डब्बा होता त्याच्यामध्ये मी भरून ठेवलेला आहे. तर आता हे डेली मी नाचणी सत्व जो लहान बाळांसाठी शिरा वगैरे बनवतो किंवा तांदळाचं सेरेलॅक आहे त्याच्यामधून आपण हे देऊ शकतो. आता ना त्याला मी आंघोळ घातली आणि तो मला त्याचं खाऊ बनवायचं आहे, पण तो सारखं ना माझ्या पाठीमागून किचनमध्ये येतोय, म्हणून थोडा वेळ एका ठिकाणी बसू दे म्हणून मी त्याला वही आणि पेन दिले, जेणेकरून तो इथं थोडा वेळ तरी काही होईना बसेल. बसशील ना पिल्लू, खाऊ बनवेल तोपर्यंत? हां, अभ्यास करायचा. त्याला बरोबर पेनचं झाकण पण काढायचं माहीत आहे.
तर मी विहानसाठी
शिरा बनवणार आहे तो पण विदाऊट शुगरचा, म्हणजे यामध्ये मी साखर किंवा मीठ असं काही यूज करत नाही आहे. तर असं शिरा बनवते, त्याच्यासाठी मी ते थोडंसं घरचं तूप घेतलं आहे मी.
आणि त्यामध्ये मी हे ऑलरेडी भाजून ठेवला आहे रवा. तर हा मी रवा 1-2 स्पून घेतला आहे. आता ना हे थोडंसं तुपामध्ये भाजलं ना की आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर टाकणार आहोत. आता मी इथे ही एवढी ड्रायफ्रूट पावडर घालत आहे 2, आणि हे थोडंसं परत मी तुपामध्ये भाजून घेते. आता इथे साईडला मी गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे गरम पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं करून रव्यामध्ये मिक्स करते. आणि याच्यावर झाकण ठेवून मी हे शिजवून घेते. आता इथे पाहू शकता शिरा झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि हे असं ठेवून देते. थोडं 2-3 मिनिटांनी परत मी त्याला भरते.
के घर जाएगा, तारों के संग आँख में चोली खेल के दिल बहलाएगा। तारों के संग आँख में चोली खेल के दिल बहलाएगा। खेल कूदे भूर के चंदा मामा
तर इथं हा असा विहानसाठी शिरा झालेला आहे, बघू शकता.
आप खाए थाली।
तर असं तो खातो, त्यामुळे मग असंच ह्याच्यापेक्षा थोडा पातळ केला की तो खायला बघत नाही, त्यामुळे. आणि इथं बघत आता वरती चढायसाठी लागले. गरम आहे म्हणून मी थांबले त्याला भरवायसाठी. तो आता TV बघतोय. थोडा थंड झाला की मी भरवते त्याला. ह्याच्यामध्ये एक शुगर किंवा साल्ट असं काही मी यूज करत नाही. जोपर्यंत त्याला 1 वर्ष होत नाही तोपर्यंत मी तरी देणार नाही. खजूर वगैरे द्यायचं असेल तर आपण आता थोडंसं हाताने जर हे करून दिलं ना तरी ते खातांचं खाऊ वगैरे खाऊन झालेलं आहे. आता तो थोडा वेळ खेळतो आणि मग झोपतो. तर हा होता आजचा एक छोटासा vlog. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.